लातूर जिल्ह्यातील औशाजवळ कार व ट्रॅक्टरचा भीषण अपघात, तीन शिक्षकांसह 4 जण जागीच ठार. औसा शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या साई प्रसाद हॉटेलजवळ शिवलीहून औशाकडे येणाऱ्या कारची व ट्रॅक्टरची जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातामध्ये तीन शिक्षकांसह कारचालक असे चौघेजण जागीच ठार झाल्याची घटना 22 डिसेंबर रोजी शुक्रवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात कारमधून प्रवास करणारे महबूब मुजेवार खां पठाण वय 45 वर्षे, राहणार किल्लारी, तालुका औसा, जयप्रकाश मोतीराम बिराजदार, जिल्हा परिषद शाळा खरोसा, वय 45, राहणार खरोसा, तालुका औसा, संजय बाबूराव रणदिवे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद केंद्रीय शाळा खरोसा, वय 53 वर्ष, मूळ गाव वेलेगाव, तालुका देवणी हे तीन शिक्षक आणि कार चालक राजेसाहेब नन्नू बागवान वय 34 वर्ष, राहणार किल्लारी, तालुका औसा या चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे. औसा तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर ट्रॅक्टर कारचा अपघात एवढा भीषण होता की कार चालकाने जवळपास 150च्या स्पीडने गाडी चालवलेली असल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. औसा तालुक्यातील शिवलीहून औशाकडे येणाऱ्या कार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात शुक्रवारी मध्यरात्री घडला. भरधाव कारचे इंजिन 30 फुटावर जाऊन पडले होते. या अपघाताची माहिती मिळताच औसा पोलीस, आरोग्य कर्मचारी व नागरिकांना अपघातग्रस्त कारमधील मृतदेह काढण्यास पहाटे 4:30 वाजता यश आले. औसा ग्रामीण रुग्णालयात मयताचे शवविच्छेदन करण्यात आले असून मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले आहेत. या प्रकरणी पुढील तपास औसा पोलीस हे करत आहेत.